काही लोकांना लग्नात किंवा पार्ट्यांमध्ये नाचायला खूप आवडतं. संधी मिळताच ही मंडळी चित्रविचित्र डान्स करू लागतात. अशाच एका डान्सर बॉयचा एक अतरंगी व्हिडिओ समोर आला आहे. तर त्याचं झालं असं की या अतिउत्साही तरुणानं नाचण्याच्या नादात फटाक्यांचा बॉक्स आपल्या डोक्यावर घेतला. तेवढ्यात कोणीतरी या फटाक्यांची वात पेटवली आणि मग पुढे जे घडलं ते कधी कोणी स्वप्नातही पाहिलं नसेल. शेवटी या तरुणामुळे व्हाडी मंडळींची काय अवस्था झाली हे आता तुम्हीच पहा. नवरदेव तर हा प्रकार मरेपर्यंत विसरू शकणार नाही. हा व्हिडिओ पाहून खरंच तुम्हाला सुद्धा हसू आवणार नाही. फटाक्यांच्या बॉक्सवर एक सूचना तुम्ही नेहमी वाचली असेल, फटाके पेटवल्यानंतर सुरक्षित अंतरावर उभे राहा, कारण फटाके जर चुकीच्या पद्धतीनं फुटले तर आग लागून मोठी दुर्घटना होण्याची शक्यता असते. अशा कितीतरी घटना आजवर घडल्या आहेत, ज्यामध्ये अक्षरशः घरांच्या घरं जळून खाक झाली आहेत. असो, पण हे माहीत असताना देखील या तरुणानं पेटत्या फटाक्यांचा बॉक्स आपल्या डोक्यावर घेतला आणि तो जोरजोरात नाचू लागला. दरम्यान त्याच्या डोक्यावरील फटाके जोरजोरात फुटत होते, पण तो बहुधा दारूच्या नशेत असावा, त्यामुळे त्याला कशाचीच जाणीव होत नव्हती. पण त्याच्यासोबत नाचणारी मंडळी मात्र भीतीनं सैरावैरा पळू लागली. शेवटी त्या फुटणाऱ्या फटाक्यामधून उडणाऱ्या ठिणग्या त्या तरुणाच्या अंगावर पडल्या आणि तो बॉक्स खाली पडला. त्यानंतर आणखीनच गोंधळ माजला. हे फटाके अक्षरशः पाहुण्यांच्या अंगावर उडू लागले. परिणामी लोक वाट मिळेल तिथे पळत होते. हा व्हिडिओ कार्तिक मीना 05 या ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.